या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
गुरुन दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा या काव्यपंक्तीनुसार आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित कोल्हापुरातील सदर बाजार येथील कोरगावकर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी शिक्षक दिनानिमित्त शालेय कामकाजाची अनुभूती घेण्याबरोबरच अध्यापनाचा आनंद घेतला. ओंकार कांबळे यानं विद्यार्थी मुख्याध्यापक म्हणून तर आयेशा शेख हिनं पर्यवेक्षक म्हणून जबाबदारी पार पडली. इयत्ता पाचवी ते दहावी वर्गांसाठी तब्बल ऐंशी विद्यार्थ्यांनी शिक्षक होऊन ज्ञानार्जन केलं.
कोल्हापुरातील सदर बाजार येथील कोरगावकर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी शिक्षक दिनानिमित्त शालेय कामकाजाचा अनुभव घेतला. शिक्षक होऊन अध्यापन करणं किती अवघड असतं याची आज प्रचिती आली, असं प्रतिपादन विद्यार्थी पर्यवेक्षिका आयशा शेख हिनं केलं. शालेय प्रशासन निभावताना नियमित मुख्याध्यापकांना किती कसरत करावी लागते हे खऱ्या अर्थानं त्या भूमिकेत शिरल्यानंतरच लक्षात आले, असे मत विद्यार्थी मुख्याध्यापक ओंकार कांबळे यांनी व्यक्त केलं. मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी भविष्यात या विद्यार्थ्यांना शिक्षक व्हावेसं वाटणं यातच शाळेचं सामूहिक यश असल्याचं नमूद केलं. प्रारंभी डॉक्टर राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचं पूजन मुख्याध्यापक सौंदलगे यांच्या हस्ते झाले. पर्यवेक्षिका सुरेखा पवार, सदाशिव राठवळ, सुनील साजने, प्रमोद कुलकर्णी यांनी उपक्रमाचं संयोजन केलं. याप्रसंगी सलीम मनियार, तृप्ती रावराणे, हेमलता पाटील, राजाराम संकपाळ, उज्ज्वला बुनांद्रे, महाराणी ताराराणी अध्यापक महाविद्यालयाच्या छात्राध्यापिका अधिव्याख्याते डॉक्टर तारासिंग नाईक उपस्थित होते.